उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते स्वर्गीय दिगंबरदादा बाळोबा भेगडे स्मारकाचं लोकार्पण. स्वर्गीय दिगंबर भेगडे यांचे जीवन कर्तव्याप्रती समर्पणाचा आदर्श, देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांनी स्वर्गीय दिगंबर भेगडे यांना आदरांजली अर्पण केली. जनतेप्रती समर्पणाचा भाव असलेल्या स्वर्गीय दिगंबरदादा भेगडे यांनी नेहमी मूल्याधिष्ठित राजकारण केले. त्यांच्या व्यक्तिमत्वातून शिकायला मिळते आणि प्रेरणाही मिळते, अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वर्गीय दिगंबर भेगडे यांना आदरांजली अर्पण केली. मावळ तालुक्यातील कुंडमळा इथे कैलासवासी दिगंबरदादा बाळोबा भेगडे प्रथम पुण्यस्मरण आणि स्मारक लोकार्पण कार्यक्रमात ते बोलत होते. फडणवीस म्हणाले, स्वर्गीय दिगंबर भेगडे यांच्यासोबत 10 वर्ष काम करता आले. ते समर्पित जीवन जगलेले कार्यकर्ते होते. पूर्णवेळ विधानसभेत बसून सगळ्या कामकाजात सहभागी होणारे दादा आपले विषय स्पष्टपणे आणि नेटाने मांडत असत. त्यामुळे मंत्री त्यांच्या प्रश्नाची दखल घ्यायचे. पंढरीचा वारकरी असणारे दादा विधानसभेत गेल्यावर मानकरी न होता वारकरीच राहिले. त्यांच्या कारकिर्दीत त्यांच्या रूपात वारकरीच पाहायला मिळाला, अशा शब्दात त्यांनी स्वर्गीय भेगडे यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव केला. दादा आमदार नसतानाही सामान्य माणसाच्या मूलभूत प्रश्नांचा पाठपुरावा करत राहिले. त्यांनी हाती घेतलेली आणि अपूर्ण राहिलेली कामे पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्नरत राहू. यातीलच भंडारा डोंगरगावचे काम पूर्ण करण्यासाठी सहकार्य करू. याबाबतचा प्रस्ताव उच्चाधिकार समितीकडे देऊन या प्रस्तावाला मान्यता देण्यात येईल. तुकाराम महाराजांच्या स्मृती महत्त्वाच्या असून त्या जपण्याचं काम करण्यात येईल, असंही फडणवीस म्हणाले.